कोणचा फोन आला काय माहिती बाई आता.
हॅलो.
हॅलो.
ओळखलं का मला?
अरे तुला किती वेळा सांगितलंय मला फोन नको करत जाऊ आता.
अरे किती दिवसांनी फोन केलाय तरी मला ओळखलं बघ बरं, सहा महिने झाले फोनला आपल्या.
ते सगळं माहिती, मी काय तुझा आवाज विसरणार आहे का आता? पण अरे माझ्या जर सासू बिसूनी पाहिलं.
बघ, तू शकली नाही मला कस काय विसरली? हा.
अरे माझ्या जर सासू बिसूनी पाहिलं, नवऱ्याने पाहिलं तर काय होईल?
चार वर्ष चार वर्ष आपण रिलेशन मध्ये राहिलो, किती किती मज्जा केलेली, फिरलो, पिक्चर बघितले, आणि तू मला सरळ सरळ विसरून गेली. का बरं मला एवढं सोडलं, असं पोरक केलं एकदम?
विसरले म्हणजे बरोबर आहे, आता लग्न झालंय माझं. मी तुला चान्स दिला होता सुधारायला, तेव्हा तुला नाही काही करता आलं. मग आता कशाला फोन करतो मला? आता आहे ना माझं.
माझं प्रेम, माझं प्रेम आहे तुझ्यावर, तू मला काय केलं? हा.
तुझं प्रेम होतं तर मी तुला स- किती चान्स दिला सांग बरं सुधरायला. आता दिलं माझ्या पप्पांनी माझं दुसरीकडे लग्न लावून, मग काय करणार आता मी तरी?
असू असू दे, मला मला काय अडचण नाही, मला तू भेटायची, मला काही नको सांगू तसलं.
भेटायचं?
हा.
अरे आता नाही बाबा मला भेटता येणार.
का तू आता तुला माहिती का काय झालं?
काय झालं आता?
आता तुझ्या पडून तू ज्या वेळेस गुरांना खायला आणत होतीस, तुझ्यापासून एक पांढरी गाडी गेली का?
हा. हा, एक गाडी गेली आणि मला वाटलं गावात कोणते साहेब बिहेब आलेत का काय.
साहेब नव्हतो त्या गाडीत, तर मीच होतो.
चल काही पण नको बोलू. अरे तू असा फाटका भिकारी होता.
अरे मग मी एवढं स्पष्ट तुला सांगतोय. हा.
तू असा फाटका भिकारी होता माझं लग्न झालं तेव्हा, आणि लगेच दोन महिन्यात तुझ्याकडे एवढी मोठी गाडी आली का पार?
सहा महिने झाले आपल्या गोष्टीला, सहा दोन महिन्याचं नाही गोष्ट, आणि सहा महिन्यात माणूस काही बी करू शकतो हो.
अरे पण तू इतका फाटका होता का तुझ्याकडे बरं काहीच नव्हतं, आणि सहा महिन्यात आणि दोन महिन्यात काय करणार आहे?
तुला वाटत असं याला पेट्रोलला पैसे नसणार आहे, डायरेक्ट गाडीत कसं काय? तुला काय तुला काय वाटतं, ड्रायव्हर आहे काय मी त्या गाडीचा? हा.
मग ड्रायव्हरच असशील बाबा.
अरे तुला माहित नाही, मी
मी तर पाहिलंही नाही कोण होतं त्याच्यात.
मी दोन महिन्यात कोर्स केला शेअर मार्केट आणि ती, आणि माझा एवढा जॅकपॉट बसत गेला की डायरेक्ट आता पाच कोटीचं, पाच कोटी कमवले मी, कळलं का?
हा.
आणि त्यात गाडी घ्यायला काय लागतंय वीस तीस लाख रुपयाची.
पाच कोटी?
आता मी आता मी तुला सांगतो, इंडियावर बुक केलेली.
हा. बापरे. काय माहितीये का तुला एक खरं सांगू का? हे बघ, आपलं एवढं चार वर्षाचं रिलेशन होतं. मी तशी तुला विसरलेले नाहीच आहे. तूच म्हणला ना का मी तुला एका आवाजात ओळखलं. पण आहे ना आता काय करणार, घरातच माझ्या एवढे जण असतात ना की मला आहे ना तुला कॉल करायलाच वेळ मिळत नाही. अरे खरं सांगू का, माझं अजूनही ना तुझ्यावरच प्रेम आहे.
असं?
हो मग.
एकदा ब- मन बरं मला एकदा कळू दे बरं, घे बरं दोन शब्द चांगले तुझ्या कानाला मधुर वाटते ना असे.
ऐक ना,
हा.
I love you.
अरे वा. काय पाहिजे आता या शब्दावर बघ बरं, मी तुला काय पण द्यायला तयार आहे.
खरंच का?
हा, काय पाहिजे सांग.
मला आहे ना तुला भेटायचंय रे.
आणि काय पाहिजे?
काय पाहिजे म्हणजे? आता तू तर
भेटून काय भेटून काय पाहिजे? काय गिफ्ट पाहिजे? गिफ्ट असतं रे, लय दिवसांनी भेटले हो.
अरे माझा ना मोबाईल खूप खराब झालाय, मला एक आयफोन घेऊन दे ना, तो नाही का नवीन आलाय बघ.
IPhone sixteen pro max.
अरे सिक्स्टीन नाही, आता सेव्हन्टीन लॉन्च होणार आहे, तो घेऊन दे.
हे चल रे भिकारी, हे ले, तुला मी फक्त बघत होतो तू काय ओळखी ती. चल, तुझी लायकीच ती माहिती का?
अरे असं काय बोलतोय?
चल. हा चल, ठेव ठेव फोन. हे रे, तुझी तुझी गंमत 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 म्हणून करा, तू मला हीच बघितलं का?
अरे ऐक तर, हॅलो हॅलो.
चल भिकारी कुठली.
अरे ऐक ना, हॅलो हॅलो.
लगेच आयफोन सिक्स आयफोन सिक्स.
अरे ऐक ना, हॅलो हॅलो.
अरे तू.
कट केला बाई, नशीबच फुटकंय माझं. बापानी असा हा बांधून दिला, तो भिकारी होता म्हणून हा केला, हाही गेला आणि तोही गेला. कर्म माझं. चला शेण उकडायला.